राज्यात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. कोकणातील बहुचर्चित महाड विधानसभेत शिवसेना शिंदे गटाकडून आमदार भरतशेठ गोगावले तर ठाकरे गटाकडून स्नेहल जगताप या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाड, पोलादपूर आणि माणगाव तालुक्यात विभागलेला या मतदारसंघातील माणगावचे राष्ट्रवादीचे विधानसभा प्रमुख बाबूशेठ खानविलकर यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यापासून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. याच निजामपूर पाटणूस विभागातील जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत राजकीय विश्लेषक प्रतीक मोरे यांनी. चला तर मग पाहुयात काय आहे जनतेच्या मनात.
नमस्कार, मी प्रतीक मोरे स्वागत करतो आपलं रणसंग्राम विधानसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये. आपण आज आलेलो आहोत महाड विधानसभा क्षेत्रामधील पाटणूस या गावात. आपण येथे जाणून घेणार आहोत की ग्रामीण मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. तर चला आपण जाऊया पाटणूस मधील मतदारांच्या घराघरामध्ये. कोण आहे का घरात? या बाहेर. महाडमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणूक लागलेली आहे, तुम्हाला माहिती असेल.
हो, माहिती आहे.
निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला आहे. या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उमेदवार आपल्या इथे कोण आहेत तुम्हाला माहिती आहे?
हो, भरतशेठ गोगावले.
कोण कोण उमेदवार आहेत?
भरतशेठ गोगावले आणि अं, ह्या अं, काय त्यांचं नाव, जगताप.
तुम्हाला काय वाटतं की या तुमच्या विधानसभा क्षेत्रामध्ये तुमच्या गावामध्ये कुठल्या नेत्याचा जास्त प्रभाव आहे?
आता आमच्या इथे म्हणजे एवढ्या भागात तर अं, भरतशेठ गोगावलेंचाच आहे.
का भरतशेठ गोगावलेच का?
कारण ते वेळेला मदत करतात सगळ्यांना, गरजू माणसाला किंवा कुणाच्या अडीनडीला म्हणजे बघत नाहीत कुठल्या गोष्टी, सगळ्या गोष्टीला उभे राहतात.
म्हणजे आता मतदारांनी ठरवलेलं आहे की तुमचा पुढचा आमदार हा भरतशेठ गोगावलेच असेल.
हो.
तुमचे ठाम तुम्ही आहात की गोगावलेंनाच मतदान करा. मग स्नेहल जगताप यांचा विचार तुम्ही का करत नाही?
हो, म्हणजे काय प्रश्नच नाही. त्यांचा विचार म्हणजे काय, अजूनपर्यंत म्हणजे त्या पिक्चरमध्ये नव्हत्या, त्यांचे वडील होते.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अं, त्या आता आता यायला लागल्यात, पण एवढं काय त्यांचं कामांचं काय आपल्याला एवढं माहिती नाही.
नमस्कार काका, काय नाव तुमचं? निवडणुकीचा जो रणसंग्राम चालू आहे, या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये कोण उमेदवार उभे आहेत तुम्हाला माहिती आहे?
हां, माहिती आहे.
कोण कोण आहेत?
गोगावले आणि स्नेहल
तुम्हाला काय वाटतं की या निवडणुकीमध्ये आपल्या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोणाचं पारडं जड आहे?
गोगावले.
का गोगावलेंचं पारडं तुम्हाला जड वाटतं?
काय त्यांनी आमच्या गावासाठी बरेचसे केले, मंदिरासाठी बरेचसे केले, बा रस्ते वगैरे हे केले, असे ते चालू
हम्म. म्हणजे तुम्ही या निवडणुकीमध्ये गोगावले साहेबांनाच मतदान करणार?
करणार.
दादा आहे का कोण घरात? या बाहेर या जरासं.
निवडणुकीची रणधुमाळी उडालेली आहे, तर आपलं महाड विधानसभा क्षेत्रामध्ये उमेदवार कोण आहेत तुम्हाला माहिती आहे?
हो हो चालेल. हा, भरत शेठ गोगावले आहेत.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की या निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड आहे?
आहेत, शिवसेनेचंच आहे. भरत शेठ गोगावलेंचं जे काही काम, त्यांचं जे काही काम चालू आहे मतदारसंघात, विकास कामाची झाली किंवा पाटणूस
का तुम्हाला असं का वाटतं की भरतशेठ गोगावले यांचं पारडं जड आहे? कुठलं आपलं गाव कुठलं? या गावामध्ये कुठली कुठली विकास कामं झाली?
आहेत, रोडची कामं झालेली आहेत. मंदिरासाठी पण त्यांनी मदत केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एखादा माणसं मान काही माणसं आहेत त्यांना मदतीचा काय मदतीची गरज असेल, म्हणजे हॉस्पिटल असेल, काय असेल, त्यासाठी ते मदत करतात सगळ्या सगळ्यांना.
म्हणजे आता ठाम तुम्ही पाटणूसकर गोगावलेंच्या पाठीशी
कोणी जाऊन हो हो ठाम ठाम ठामपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
आहे. दुसरा काही पर्यायच नाही.
नाही, दुसरा दुसरा दुसरे उमेदवार फिरतच नाहीत ना इकडे.
उमेदवारांना ओळखता का तुम्ही?
इलेक्शन इलेक्शन झालं, इलेक्शनच्या टायमाला जर ते फिरत असतील तर मग उपयोग नाही ना. फक्त मतांसाठी येत असतील तर काय उपयोग आहे त्यांचा, नाही की? आणि बरेचसे असे आहेत की ते रात्री अपरात्री सगळ्यांसाठी अवेलेबल असतात ट्वेंटी फोर बाय सेवन. त्याच्यामुळे आमचा निर्धार आहे की त्यांना आम्ही निवडून आणू.
बाकी येऊ का? काय नाव तुमचं?
सारिका सुरेश मोहोळ.
आपण इथे महाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे.
हां
तर निवडणुकीच्या त्या रणसंग्रामामध्ये मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे या गोष्टी जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये उमेदवार कोण उभे राहिलेत निवडणुकीच्या रिंगणात?
हां, भरत शेठ. भरत
भरत शेठ उभे राहिलेत. त्यांच्या विरोधी उमेदवारांना तुम्ही ओळखता?
नाही.
नाही? त्यांचं नाव काय तुम्हाला माहिती आहे?
जगताप आडनाव माहिती आहे, पण कोण आहेत ते माहिती नाही.
मग तुम्हाला काय वाटतं की इथे कोणाचा प्रभाव जास्त आहे?
भरत शेठचं.
भरत शेठचा प्रभाव जास्त आहे. या निवडणुकीमध्ये कोण विजयी होऊ शकतं असं तुम्हाला वाटतं?
भरत शेठ.
का भरत शेठच का?
त्याने आमचे कामं केलेत पंधरा वर्ष, वीस वर्ष.
कामं म्हणजे कशा स्वरूपाची कामं करतात?
हे गावातलेच काय रस्ते बिस्ते काय लोकांच्या अडचणी सोडवतात ते.
म्हणजे तुम्ही ठाम मतदार भरत शेठच्या पाठीशी आहे.
हो.
कोण आहे का घरात? ठीक आहे. आपण महाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीचा जो रणसंग्राम चालू आहे, या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये कोण उमेदवार आहे आपल्याला माहिती आहे?
हो. हो, आहेत ना.
कोण कोण?
आमदार भरतशेठ गोगावले आणि स्नेहल माई जगताप.
हम्म. कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
आमदार भरतशेठ गोगावलेंचं.
का आमदार भरतशेठ गोगावलेंचंच पारडं जड का वाटतं तुम्हाला?
कारण आमच्या इकडे भरपूर काही केलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दलच आहे.
भरपूर काय म्हणजे?
म्हणजे आमच्या गावचा विकास प्रत्येक ठिकाणी आमच्याकडे सुखदुःखाला ते धावतात. म्हणजे अगदी श्रीमंत असू दे, अगदी गरीब असू दे, म्हणजे असं भेदभाव कधी करत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे तेच.
एक मतदार म्हणून तुमचा या विभागाचा कौल कोणाकडे असेल असं तुम्हाला वाटतं?
भरतशेठ गोगावलेकडेच.
स्नेहल जगताप का असं तुम्ही का नाहीच का असं तुम्ही?
नाही, कारण त्यांचं आमचं असं काही एवढं हे नाहीच आहे ना, म्हणजे काय त्यांनी आम्हाला माहिती नाही काय केलं, पण आमच्या भरतशेठ गोगावलेंनी बरंच काय आमच्या पाटणूसमध्ये केलं आहे.
काका, तुम्हाला माहिती आहे का निवडणुकीचा आता रणधुमाळी चालू झालेली आहे?
हो, माहिती आहे.
काय तुमचं नाव काय?
सुभाष शिंदे.
कुठल्या पाटणूस ग्रामपंचायत मधले रहिवासी आहात तुम्ही?
हां,
कुठलं गाव कुठलं तुमचं?
हा, भिरा विठ्ठल नगर.
आता निवडणुकीची जी रणसंग्राम चालू आहे त्याच्यामध्ये आता आपल्या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये तुम्ही येता, तर कोणते कोणते उमेदवार उभे आहेत या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये?
हां, भरतशेठ गोगावले आहेत आणि काय त्या नाव स्नेहलता.
हम्म. मग तुम्हाला त्या उमेदवारांचं नावच माहिती नाहीये विरोधात असणाऱ्या?
नाही नाही, त्याशीच आपल्याला घेणं नाही ना, नाव माहिती असून करायचं का आपल्याला? आपला जो उमेदवार त्याचं नाव माहिती असलं बरं झालं ना.
ठीक आहे, मग तुम्हाला म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये तुमच्या पाटणूस ग्रामपंचायत हद्दीमध्ये कोणाकडे कल जाईल मतदारांचा?
भरतशेठ गोगावले.
भरतशेठ गोगावलेंकडे का बरं? भरतशेठ गोगावलेच का?
भरतशेठ गोगावले का म्हणायचं नंतर कसं माहिती आहे का, भरतशेठ गोगावले म्हणजे खरोखर चांगले आहेत ते. म्हणजे कुठले अशी म्हणजे वैयक्तिक काम असेल ते व्यवस्थित करतात आमचे. आम्हाला तिथपर्यंत जायची गरज नाही लागत. ते आम्हाला म्हणजे गरीब माणसाला समजून घेतात, तेच महत्त्वाचं.
म्हणजे तुमचं ठाम मत आहे की भरतशेठ गोगावले आपल्याला उपयोगी पडतात, तर तुमचा जो कल असणार आहे एकंदरीत या मतदार क्षेत्रामधला तो गोगावले साहेबांच्या मागे आहे.
हां, भरतशेठ गोगावले. हां हां, गोगावले.
काका नमस्कार.
हा, नमस्कार, बोला.
महाड विधानसभा क्षेत्रामध्ये आता निवडणूक लागलेली आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तर तुम्हाला माहिती आहे की आपल्या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये महाड माणगाव पोलादपूर तालुक्यातून कोणते उमेदवार उभे आहेत?
स्नेहल जगताप आणि भरत गोगावले.
तर तुमच्या या विभागामध्ये, पाटणूस विभागामध्ये तुम्हाला काय वाटतं की कोणाच्या बाजूने कल आहे, कोण कोणाचा पगडा भारी वाटतो तुम्हाला?
आमच्याकडे तर तसं आमच्याकडे तर जसं विचार केला तर शेठचा जरा जास्ती प्रभाव आहे, शेठ गोगावले आहेत.
भरतशेठ गोगावले.
कारण का त्यांनी आमच्याकडे बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे कामं केलेले आहेत आणि गावोगावी जाऊन, वाडोवाडी जाऊन त्यांनी लोकांना मदत सुद्धा केलेली आहे. आणि त्यांचा आमच्याशी म्हणजे वेळोवेळी संपर्क असतो. म्हणजे मी तर त्यांच्याकडे बऱ्याच वेळेला पण गेलेलो आहे, त्यांच्याकडे झालेलं आहे, त्यांच्या जवळ पण गेलेलं आहे. म्हणजे असं काय असं नाही आहे. आणि जवळ गेल्यानंतर त्यांचं बोलणं वागणं छान असतं म्हणजे. आणि आमच्याकडे आजपर्यंत जे काही सुधारणा केलेल्या आहेत त्या सगळ्या शेठ गोगावले गोगावले साहेबांनी केलेल्या आहेत, दुसऱ्या शेठने केले, दुसरं कोणीच नाही केलेलं. म्हणजे दिसतच नाही म्हणजे असं म्हणजे कोणी. आता हा रस्ता एवढा खराब झाला होता, तर रस्ता खराब होताना शेठनी स्वतःचा निधी तिथे टाकला आणि रस्ता चांगला केलेला आहे आता. म्हणजे ह्या संदर्भात जर विचार केला तर शेठ आमच्या खूप जवळचे वाटतात आम्हाला. तर ह्यावेळेस चौकार मारणार असा आम्हाला म्हणजे अंदाज आहे म्हणजे, आणि होणारच, प्रश्नच नाही.
त्यामुळे म्हणजे तुमचा विचारच नाहीये की दुसरा स्नेहल जगताप समोर उभे त्यांचा विचारच नाही.
हा, असं हा असं म्हणजे आमच्याकडे येणार नाही, कारण की आम्ही काय म्हणजे स्नेहल जगताप कोण आहे ते आम्ही ओळखतो, असं नाही असं नाही, पण आमचा असा विचार होणारच नाही का का बाबा स्नेहल जगतापला द्यावा का भरत गोगावलेला द्यावा. आमच्याकडे गोगावले दुसरा म्हणजे काय एवढं नाही आणि आमच्या भागामध्ये सगळ्यांना त्यांनाच म्हणजे चांगला प्रतिसाद आहे.
काका, तुम्हाला माहित आहे का महाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे? पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा रणसंग्राम चालू आहे. तर आपल्या या विभागामध्ये महाड विधानसभा विधानसभा क्षेत्रामध्ये कोण उमेदवार, कोण कोण उमेदवार आहेत?
भरतशेठ गोगावले.
भरतशेठ गोगावले. तर तुमचा कल एकंदरीत कोणाकडे असणार? या गावकीचा कल कोणाकडे असणार?
थांबा, ते विचारतील तुम्हाला पत्रकार पत्रकार आले.
भरतशेठ गोगावले. का तुम्हाला असं का वाटतं?
चांगले नेते आहेत, कामं आमची
हा, आपल्या इथे काही महिला देखील या दुकानाच्या इथे आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया. काकी, निवडणुकीचं वातावरण चालू झालेलं आहे. आपलं महाड विधानसभा क्षेत्र येतं, तुम्ही महाड विधानसभा क्षेत्रामध्ये राहता, तर इथे निवडणुकीसाठी कोणते उमेदवार उभे आहेत तुम्हाला माहिती आहे? भरतशेठ गोगावले, बरोबर. भरतशेठ गोगावले आणि त्यांच्या विरोधात कोण उभे आहेत?
ते
हा, मग आता तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की आता या निवडणुकीमध्ये हे दोघे दिग्गज एकमेकांविरोधात उभे राहिलेले आहेत, तर निवडणुकीचा निकाल कसा असेल एकंदरीत? या विभागाचा कल कोणाकडे असेल? तुम्ही एक मतदार म्हणून, एक सुज्ञ मतदार म्हणून तुम्ही आपलं मत कुठल्या पक्षाला द्याल? भरत गोगावले ना? ठाकरे गटाला का शिंदे गटाला? ठाकरे की शिंदे? गोगावले की जगताप? आपण आलेलो आहोत महाड विधानसभा क्षेत्रामधील भाले या गावामध्ये. भाले या गावामधील ग्रामस्थांकडून आपण जाणून घेणार आहोत की महाड या विधानसभा क्षेत्रामधील या गावकीचा कल कुठे आहे. बाबूशेठ खानविलकर हे मोठं नेतृत्व या गावाचं आहे आणि त्यांनी आता नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून शिवसेनेमध्ये उबाठामध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्याचा मतदारांवरती किती परिणाम होणार आणि या गावकीचं मतदान कुठे जाणार हे आपण जाणून घेऊया येथील ग्रामस्थांकडूनच. तर चला या जाणून घेऊया ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया. नमस्कार काका, आपण या गावचे रहिवासी आहात.
नमस्कार. रहिवासी.
आता महाड विधानसभा क्षेत्रामध्ये निवडणुका लागल्या, पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची रणधुमाळी उडालेली आहे.
हो,
तर या निवडणुकांची रणधुमाळी उडालेली असताना आपल्या या महाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोण उमेदवार आहेत तुम्हाला माहिती आहे?
बरोबर. आमच्याकडे स्नेहल जगताप आणि भरत शेठ गोगावले.
तर तुम्हाला काय वाटतंय की एकंदरीत या निजामपूर विभागामध्ये तुमच्या गावामध्ये कोणाच्या नावाची चर्चा जास्त आहे?
आमच्या गावामध्ये जास्त स्नेहल जगतापची प्रतिक्रिया जास्त आहे, जास्त आहे.
त्यांची चर्चा जास्त आहे. का बरं स्नेहल जगताप का?
तीन वेळा आमदार केले, काय कामं केले तीन वेळा आमदारांनी?
हा,
फक्त लोकांना पॉकेट दिली, दुसरं काही केलेलं नाही.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून या इथे विकास कामं झालेली नाही.
विकास काम आमच्या भाडेगावात एक फक्त एक रस्ता बनवलेला आहे प- पंधरा वर्षात, पंधरा वर्षानंतर काही काम केलेलं नाही.
आता तुम्ही बाबूशेठ खानविलकर यांच्यासोबत पक्षप्रवेश केलेला आहे का?
हो
म्हणजे पूर्ण गावकीने पक्षप्रवेश केला?
हो, जवळजवळ ऐंशी टक्के लोकांनी केलेला आहे.
तर म्हणजे एकंदरीत या विभागामधील जे मतदान असेल, त्यांचा जो कल असेल मतदारांचा, तो स्नेहल जगताप यांच्या बाजूने असेल.
स्नेहल जगतापचाच आहे, स्नेहल जगतापचाच आहे.